जय गजानन. रसिकहो नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. प्रत्येक भक्ताला प्रभुदर्शनाची आस लागलेली असते आणि तो त्याकरता विशेष प्रयत्न करत असतो. चला तर याच आशयाचे एक गीत आता ऐकूया, जे श्रीमती माई खरे यांनी स्वरबद्ध केले आहे. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
ध्यास हा जीवाला, ध्यास हा जीवाला, ध्यास हा जीवाला प्रभु चिंतनाचा. ध्यास हा जीवाला प्रभु चिंतनाचा. अभंगास यावा गंध चंदनाचा. अभंगास यावा गंध चंदनाचा. ध्यास हा जीवाला, ध्यास हा जीवाला, ध्यास हा जीवाला प्रभु चिंतनाचा. अभंगास यावा गंध चंदनाचा. अभंगास यावा गंध चंदनाचा. बोल अंतरीचे भाव विश्व जेथे. बोल अंतरीचे नि स स स ध नि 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 प ध ध ध म प प प ग म म म रे ग रे सा रे ग म प ध नि सा. बोल अंतरीचे भाव विश्व जेथे. नादब्रह्म होती मूक शब्द तेथे. नादब्रह्म होती मूक शब्द तेथे. तोषवी मनाला, तोषवी मनाला, तोषवी मनाला बोध अमृताचा. तोषवी मनाला बोध अमृताचा. अभंगास यावा गंध चंदनाचा. अभंगास यावा गंध चंदनाचा. कल्पने स्वरूपी देव उभा राही. कल्पने स्वरूपी देव उभा राही. देव उभा राही, देव उभा राही. कल्पने स्वरूपी देव उभा राही. आपुल्या अभंगी आपणास पाही. आपुल्या अभंगी आपणास पाही. योग जुळे ऐसा, योग जुळे ऐसा, योग जुळे ऐसा आत्मदर्शनाचा. योग जुळे ऐसा आत्मदर्शनाचा. अभंगास यावा गंध चंदनाचा. अभंगास यावा गंध चंदनाचा. नामचिंतनाने मिळे प्रेमानंद. नामचिंतनाने मिळे प्रेमानंद, मिळे प्रेमानंद. नामचिंतनाने मिळे प्रेमानंद. सिद्ध नाम देई पूर्ण आत्मानंद. सिद्ध नाम देई पूर्ण आत्मानंद. दूर दूर राहे, दूर दूर राहे, दूर दूर राहे भाव मीपणाचा. दूर दूर राहे भाव मीपणाचा. अभंगास यावा गंध चंदनाचा. अभंगास यावा गंध चंदनाचा. ध्यास हा जीवाला, ध्यास हा जीवाला, ध्यास हा जीवाला प्रभू चिंतनाचा. ध्यास हा जीवाला प्रभू चिंतनाचा. अभंगास यावा गंध चंदनाचा. अभंगास यावा गंध चंदनाचा. ध्यास हा जीवाला, ध्यास हा जीवाला, ध्यास हा जीवाला.